ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आपण इथं या ठिकाणी थांबलो आहे. मी आमचे मार्कंडेयांना वंदन करून, तसेच कसबा मतदार गणपतीला वंदन करून, तसंच काष्टा समाजाच्या ते देवीला महाकालीला वंदन करून या ठिकाणी आलो आहे. कारण मी या ठिकाणी असं सांगितलो की आज या मेळाव्याला बहुसंख्येने ओबीसीचा मेळावा आहे, त्या मेळाव्यासाठी मी आलेलो आहे. त्या मेळाव्यासाठी म्हणजे आम्ही भव्य भव्य म्हणजे सगळे सामाजिक बाराही बोलतो आज इकडं आलेलो आहे.
काय वाटतं, कसं कसं वातावरण?
कसब्याचं वातावरण म्हणजे आमचे महायुतीचे उमेदवार हेमंत भाऊ रासने हे कुठेही न न खंत करता त्यांनी मागच्या वेळेस जी तुरटी होती, त्यांनी अठरा महिन्याची जी तुरटी होती ती भरून काढली आहे. कारण त्या ह्याच्यामध्ये त्यांनी कधी हार मानलेली नाही. त्या दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी काम करायला सुरुवात केलेली आहे. तसंच त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या त्या आठ महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कुठले हे त्यांची मागणी असो काही असो प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्या सगळ्या सुविधा त्यांनी त्या प्रत्येक वार्डामध्ये जाऊन प्रत्येक प्रत्येकाच्या दिवशी प्रत्येकाचं ठिकाण ठरलेलं आहे. सोमवार, मंगळवार आणि बुधवार आणि गुरुवार असे पाच सहा दिवस त्यांनी स्वतः त्या सकाळी आठ वाजता तिथं जाऊन प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक या पाच सहा वार्डामध्ये जाऊन सकाळी जाऊन थांबायचे आणि त्यांना नक्कीच या मार्कंडेच्या पद्मशालीच्या वतीने हेमंत भाऊच येणार, ह्याच्याशिवाय पर्यायच नाही आणि हेमंत भाऊच येणार हे मी सांगू इच्छितो.
सांगा.
इथे उमेदवार माहिती आहे आपल्याला?
हेमंत रासने.
अजून कोण दुसरे?
काय गरज नाही वाटत.
धंगेकर नावाचे आहेत.
असतील.
काय वाटतं, इलेक्शन कसं होईल यावेळेस?
इलेक्शन म्हणजे दीड वर्षापूर्वी आम्ही हारलो, पोटनिवडणूक आम्ही हारलो, पण हा कसबा आणि भाजप दोन खासदार असताना आम्ही आज तीन वेळा सत्तेवर आलोय. त्यामुळं कार आमदारकीची इलेक्शन एकदा हारलो तर परत ते मिळवणार नाही असं काही नाही आहे. देश आम्ही जिंकू शकतो. तर कसबा मतदारसंघ काय आहे आणि त्या कसबा मतदारसंघात स्वर्गीय बापटांनी फार मोठं काम केलं आहे. काही चुका असतात त्या राहतात, त्याच्यामुळं आपण हारतो, पण त्याची काही भीती बाळगणारा कार्यकर्ता भाजपचा नाही आहे, त्यामुळे आम्ही जिंकणारच.
काय एकंदरीत पुण्यात काय वाटतं आठ पैकी?
आठपैकी आपल्या सहा येतील.
मतदारसंघात आहोत.
आम्ही आहे ना कसबे मतदान मतदारसंघ नाही.
हां, उमेदवार कोण आहे आपले? उमेदवार उमेदवार कोण आहेत आपले?
आपले हेमंत रासने, रवींद्र धंगेकर हे दोघं फॉर्मला आहे.
कोण येईल वाटतं निवडून?
मला जर वाटतं धंगेकर आहे.
काय काय त्यांचं असं काय काय केलं कामं त्यांनी ते?
करतात ते असे गोरगरिबांना कामं करतात, त्यांचे कामं चालू आहे.
अच्छा, आणि हेमंत Rasane पण दावेदार उमेदवार आहेत.
आहे, पण धंगेकर जरा फॉर्मला आहे, म्हणजे कसं कामं करतात.
मध्ये
तिथे उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार आहे हेमंत भाऊ रासने आणि तेच निवडून येणार आहेत.
नाही, अजून धंगेकर पण आहे, चालू आमदार आहेत.
नाही, ते माहीत नाही आम्हाला. बाकीचे उमेदवाराला आम्हा माहीतच नाही. आम्हाला फक्त एकच उमेदवार माहिती आहे आणि जे निवडून येणार आहे आणि त्यांनी मागच्या अठरा अठरा एकोणीस महिन्यापासून जेवढं काम केलं तेवढं आजपर्यंत आम्ही काम पाहिलं नाही कसब्यामध्ये. कारण की प्रत्येक सामान्य माणसाचं काम त्यांच्याकडं गेलं की एका फोनावर काम होतं आहे.
वाड्या वस्त्यांचा खूप अ, जुना विषय आहे, त्यात हात घालतील असं वाटतं का?
ते करणार आहेत की काम, सगळं कामं करते. त्यांच्या हातामध्ये जेवढं राहणार ना त्याच्यापेक्षा ते जास्त करतील. आणि वरच्या लेवलला महाराष्ट्राची सरकार झाली तर त्यांच्या हातामध्ये भरपूर चांगलं राहणार.
हेमंत रासने किती मत लीड मितान लीड होतील? किती मत लीड येईल?
ते कमीत कमी पंधरा वीस हजारनी येते.
मी अ, प्रभाग क्रमांक दोनशे सोळा कसबा कसबा मतदारसंघ.
कसबा कसबा मतदार
उमेदवार माहिती आहे आपल्याला कोण कोण उभे आहेत?
हो, म्हणजे अ, अ, धंगेकर आहेत, रासने आहेत, अ, गणेश भोकरे आहेत.
कशी वाटते निवडणूक, कशी होईल निवडणूक यावेळेस?
चालेल, म्हणजे जो तो प्रत्येकाच्या परीने व्यवस्थित हे चालू आहे प्रचार त्यांचा.
काय वाटतं कोण निवडून येईल यावेळेस?
म्हणजे आता आमचं जे काम चालू आहे किंवा आम आम आम्हाला जे काम दिसतंय आता, तर ते अ, रासने सरांचं तर खूप छान काम चालू आहे. म्हणजे इवन बारीक सारीक कामं पण बरीचशी त्यांनी आता आमची झाली आहेत. म्हणजे ह्या अ, अडीच तीन वर्षामध्ये तर त्यांनी बरीच कामे केलेली आहेत ते.
जे चालू आमदार आहेत नाही तुमच्या पोहोचले नाही तुमच्यापर्यंत वार्डापर्यंत?
अ, धंगेकर स- भाऊंचं असं म्हणता येईल की अगोदर त्यांनी बरीचशी कामं केली होती. म्हणजे आता म- आमचं वाचन मंदिर वगैरे आहे, तर आम्हाला ह्या आमदार वगैरे ह्या लोकांशी जास्त, पण ज्या दरम्यान आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो तर त्यांनी आश्वासनं दिली. आम्ही खास नुसतं भेटायला बोलवलं होतं तेव्हाही ते ते तेवढे नाही हे रिस्पॉन्स दाखवला.
रा रासने निवडून आले तर काय वाटतं तुम्हाला, काय करावं त्यांनी प्राधान्य?
आ- तीच इच्छा आहे की मागची जी कामं आहेत ती त्यांनी आता पूर्ण करावी. आता एकाला आपण अ, हे दिलेलं आहे, अ, संधी दिली होती, तर ती एक आपण असं म्हणू शकतो की एक पन्नास टक्के ती पूर्ण, उरलेली पन्नास टक्के ह्यांनी करावीत.
संघ.
उमेदवार कोण आहेत इथले कसब्यामधले?
बी जे पीचे राज रासने आहेत, हेमंत रासने.
आणि काँग्रेसचे?
काँग्रेसचे रवींद्र धंगेकर.
आणि हेमंत भोकरे पण आहेत ना?
हेमंत भोकरे मनसेचे.
गणेश भोकरे.
कसबा मतदारसंघ.
उमेदवार माहिती आपल्याला, उमेदवार कोण कोण आहेत?
रासने, धंगेकर.
उमेदवार रासने, धंगेकर.
कोण येईल वाटतंय?
नाही, आम्हाला धंगेकरच वाटतं.
का काय त्यांचे काय काम आहे ते?
असे खूप कामं, म्हणजे गरीब गोर साठी कामं चालू आहे त्यांचे.
त्यांचे खूप काम आहेत. खूप काम आहेत त्यांचे.
रासने पण आहेत दावेदार त्यामध्ये.
हा, पण
हो, पण आपल्या इथं काँग्रेसच चालतं, दुसरं काय चालतं
पण सध्याचं सरकार महा महायुती सरकार आहे, ते काम करते म्हणतायत. मग तुम्हाला काय वाटतं सरकार कोणतं येईल आता?
धंगेकर म्हणजे कसे काम.
नाही. धंगेकरच आमच्या इथनं धंगेकर.
हां.